नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा काय स्पेशल ब्लॉग असणार आहे, दररोजचंच ते रुटीन असतं. सकाळी उठा, स्वयंपाक करा, भांडे घासा, धुणं धुवा, फरशी पुसा, हे सगळं काम माझं झालेलं आहे.
आजही सकाळची सुरुवात माझी नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकनी झाली होती. आज इकडचं फिराय आल्यालं दाखवायचं म्हणजे स्पेशल. तर आम्ही जिथं फिराय जातो ना तिथं पाट आहे पाण्याचा, आणि काल रात्रीच इथं पाटाला पाणी सोडलेलं आहे. भंडारदऱ्याचं पाणी इथं पाटाला येतं. आधी भंडारदऱ्याचं निळवंडे डॅमला येतं आणि नंतर इकडं हे पाटाला सोडण्यात येतं. सध्या गहू वगैरे लावलेले आहेत आणि थंडीमध्ये गव्हाला पाण्याची गरज असते म्हणून हे पाटाचं पाणी सोडण्यात येतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त पाट वाहतोय आणि एकच नंबर फ्रेश वाटत होतं. सकाळचे 6:45 वाजलेले होते, म्हणजे आम्ही 6:15लाच आलेलो होतो आणि घरी परत जाताना मी ही शूटिंग घेतलेली होती आणि एकच नंबर फिलिंग येत होती, कारण ना पाटाच्या दोन्ही साईडनी शेती आहे आणि हा पाट मधोमध शेतीमधून गेलेला आहे, तर आणखीनच भारी वाटत होतं. आम्ही ना येताना एका साईडने येतो आणि जाताना दुसऱ्या साईडने परत जातो. या पद्धतीने आम्ही इथं सकाळी morning walk करीत असतो. आणि आज तर पाटाचं पाणी वाहत होतं, साईडला गव्हाचे शेत, ज्वारी, ऊस आणि साईडने डोंगर, वा एकच नंबर वाटत होतं. आणि सोबतच धुकं पडलेलं. इथं ना 8 वाजेपर्यंत बरंच धुकं राहतं आणि थंडीही खूप जास्त असते. आणि आजची मॉर्निंग वॉकची फिलिंग काही वेगळीच होती, खूप भारी वाटत होतं. मस्त असं वातावरण झालेलं होतं आणि इकडं गावाकडं निघलं की एकदम म्हणजे एकदम फ्रेश हवा, फ्रेश वातावरण आणि एक भारीच वाटतं फिरायला आल्यावर. आणि ते म्हणत नाहीत का सकाळी सकाळी 1 घंटा चला, अर्धा घंटा चला, दिवस एकच नंबर जातो. ते दिवसाचा गेम चेंजर प्लॅन म्हणजे सकाळचा वॉक. तुम्ही जर करत नसताल तर नक्की फिरायला जात जा, म्हणजे दिवसभर आळस येत नाही. तर तुम्ही पाहू शकता ते पाटाचं पाणी किती भारी दिसत होतं, एकच नंबर. आणि घरी आल्यानंतर घरचे बाकीचे कामं उरकून घेतले आणि आज मी भाजी बनवली होती कढी. तर तुम्ही पाहू शकता मस्त कढी आहे आणि नॉर्मल जी कढी असते ती नव्हती, आज मी जी बनवली होती ती बनवली होती राजस्थानी कढी. तुम्ही कधी तुमच्या घरी बनवली का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बाकी काय तर कामं आवरले होते 12-12:30ला. तर त्यावेळेस माझ्या सासूबाईच्या आलेल्या होत्या मैत्रिणी, त्या बसल्या होत्या त्यांच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारीत. आणि आमच्या दारातली हरभऱ्याची भाजी परत एकदा खुडायला आली होती, तर म्हणलं एक वेळेस खुडून घेते, तर तेवढी ताट भरून निघली होती, खुडून घेतली. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते.
ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.